राज्य मंत्रिमंडळ विस्तार आता स्पष्ट झालेला आहे. यामध्ये भाजपकडनं मंत्रिपदाची वर्णी लागलेली आहे, त्या म्हणजे मेघना बोर्डीकर आपल्या बरोबर आहेत. NDTV सोबत त्या चर्चा करतील की नेमकं काय, कसं काय, ज्यावेळेस अचानक फोन आला काय प्रतिक्रिया होती?
मी तर माझ्या मतदारसंघात होती आणि परभणी शहरामध्ये जे काही प्रकार आता चालू आहेत त्याच्या संदर्भामध्ये DIGंशी फोनवरती बोलणं झाल्यानंतर तो फोन ठेवला आणि बावनकुळे साहेबांचा फोन आला. माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं आणि मला बोलवलं, नागपूरला या म्हणून सांगितलं शपथ घेण्यासाठी. आनंद वाटला.
तुमचं प्रोफाईल पाहिल्यावर जाणवत होतं की पहिल्यांदा तुम्ही वेगवेगळ्या कामांमध्ये ऍक्टिव्ह झालेले आहात, पण थेट आता पॉलिटिक्स मधला जे मंत्रिपद आहे ते मुळात मला वाटतं की परभणीसाठी हे पहिल्यांदा जवळपास दिसतं गेल्या अनेक गॅप नंतर, हा 10-15 वर्षाच्या गॅप नंतर जर मिळतं तर कशा स्वरूपाची डेव्हलपमेंटची अपेक्षित जाते?
10 वर्षांनी आमच्या जिल्हावासियांना मंत्रिपदाची की हक्काचा जिल्ह्यातला मंत्री असावा अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि गरजही होती. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व मंडळी त्या आनंदी आहेत आणि जो बराचसा बॅकलॉग जिल्ह्याचा भरायचा राहिलेला आहे, जसं की नोकरीच्या शोधामध्ये मोठ्या संख्येने आमच्या जिल्हाभरातून मंडळी बाहेर जातात, तर त्यासाठी MIDC develop करणं आणि चांगला इरिगेटेड जिल्हा आहे पण तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी आतापर्यंत पोहोचलेलं नाही, ते पोहोचवणं, अशा अनेक गोष्टी आहेत माझ्या जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांसाठी आणि तरुणांसाठी मला करायच्यात, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी करायच्यात. ती सगळी कामं आता चांगल्या पद्धतीने करता येतील.
विशेष पक्षातले आभार.
हो, मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शहा आणि खास करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मनापासून आभार मानते. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल.
धन्यवाद, तुमचं खूप खूप अभिनंदन. Thank you.